कार्यकर्त्यांशी बोलूनच मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. तो कार्यकर्त्यांनी मेळावा एकत्रित करण्याकरता लावलेला होता आणि त्या मेळाव्यात कार्यकर्ते आपली बाजू मांडतील आणि त्या बाजूतून कोणत्या दिशेने जायचं आणि कोणत्या दिशेने जायचं ते ठरवतील. पण या कार्यकर्त्यांनी जे आज या ठिकाणी मनसेच्या माध्यमातून झालेलं सर्व 10 वर्ष त्यांची पलपड झाली, 15 वर्ष पलपड झाली, त्याची चीड कार्यकर्त्यांच्या मनात आहे. ना अशी बरेच जण चर्चा करतात, कोण शिवसैनिक येतात ते शिवसेनेत तुम्ही येणार म्हणून सांगतात, कोण राष्ट्रवादीला असले ते राष्ट्रवादीत जाणार म्हणून सांगतायत, अजितदादा राष्ट्रवादी गट. ते कार्यकर्ते काय ठरवतील त्याच्यावरती, कार्यकर्त्यांवरतीच मी अवलंबून आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.